भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंच्याहत्तरावा जन्मदिवस साजरा. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सप्ताह पंधरवडा संपूर्ण राज्यात साजरा केला जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत सर्व शासकीय आणि खाजगी I T I संस्थांनी देखील आपल्या कार्यक्षेत्रातील एक गाव निवडून तेथे स्वच्छता अभियान राबवावे याबाबतचे शासनाकडून परिपत्रक विभागास प्राप्त झाले होते. त्या अनुषंगानं Nandgaon तालुक्यातील पोखरी या गावी औद्योगिक प्रशिक्षण संस्था Nandgaon यांच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. सदर स्वच्छता अभियानाची सुरुवात पोखरी गावचे सरपंच ॲडव्होकेट किरण गायकवाड, उपसरपंच सौ देवरे, ग्रामविकास अधिकारी सतीश शिंदे तसेच संस्थेचे गटनिर्देशक निकुंभ सर आणि ग्रामस्थ यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामस्वच्छता आणि वृक्षारोपण आदी उपक्रम यानिमित्त राबवण्यात आले. तसेच पोखरी गावचे सरपंच गायकवाड यांच्यातर्फे प्रशिक्षणार्थ्यांना अल्पोहाराचे वाटप देखील करण्यात आले. या स्वच्छता अभियानात संस्थेचे सर्व कर्मचारी, ग्रामस्थ, प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावचे सेवानिवृत्त मेजर राजेंद्र पवार यांनी विशेष परिश्रम घेतलेत. याबाबत त्यांचे संस्थेचे गटनिदेशक व सरपंच यांनी विशेष आभार मानले. loknayak news करिता प्रज्ञानंद जाधव, Nandgaon.
Loknayak news.